साहेब बोला.
मला नाही जमत दाजी.
क- करा मनो मनोगत व्यक्त करा.
बोला बोला मनोगत व्यक्त करा पटकन.
कॉमेडी सीन बोला बोला
पटापट.
मनोगत व्यक्त करा.
लय भारी बोला तुम्ही लय भारी
जमतं बाबा बोल बोल बोल
सकाळ होईल तोपर्यंत.
बोला.
बोला काय बोल मला समजत नाही ना दाजी.
बर बर. हा.
हा तुला भेटून कसं वाटलं ते सांग.
हा बोला. काय काही नाही आपण आपलं कंटेनच कॉमेडी काही जर बोललं तर काही नाही.
दाजी बोल ना दा- दाजीकडून सुरुवात मी दाजी मानते काय
नाही नाही तो आमचं तुमच्यावरच आहे लक्ष.
हा मग
तुमची बहीण पाठी मागे घेऊ नका.
तुम्ही आमचे आशास्थानी चालेल साहेब बोला.
हम्म. हा.
आम्ही या ठिकाणी आमदार दहीहंडी उत्सव या ठिकाणी आलो आणि अ, संपूर्ण रिल्सस्टार या ठिकाणी भेटल्याने भेटून खूप छान वाटलं. धन्यवाद दाजी साहेब.
लय लयच आटपतं घेतलं. हम्म. आधी बोल काय योग्य दा
बाई.
कार्यक्रम अतिशय छान झाला आणि अ, खास म्हणजे आमची जेवायची व्यवस्था होती इथं तर आज संध्याकाळी घरी स्वयंपाक वाचला शिवकन्याचं बी स्वयंपाक अ, करायचं काम वाचलं मग बी भाडे धुवायचं वाचलं त्याच्यामुळं आणखीन आनंद द्विगुणित झाला. तर असं आहे.
आणि आमच्या दाजीच भांडी घासायचं काम असलं.
सहा सर बोला काही ते बोला ना बोला सर.
नाही.
हा जानी दीदी.
अ, आज आम्ही सर्व एकत्र आलो खूप छान वाटलं. असंच आम्ही सर्व पुन्हा एकत्र येऊ अशी माझी इच्छा आहे.
वा. हा
हे हा हे कुंभारीचे आमचे मित्र रील स्टार प्रेमसिंग बडिये अ, त्यांचा स्वभाव बी बरे आहे तर ते दोन शब्द बढिया बढिया बोला आता.
रा राजपूत राजपूत
हाय दोस्तों नो आ, आज हम है ना एम एस ट्वेंटी वन पाया सब रील स्टार है जमा व्हायले आणि सब कॉमेडी है. आता ये ना हसी मजाक में एकदम खानो खाए आ, रोटी खाली आणि मग काही कच्चो पक्को भी हो ना वह भी खा लियो.
नाही कच्चं पक्को नाही तो
आधी
नहीं एकदम बढ़िया हो पण थोडं
कच्चं पक्को नाही तो एकदम शिजल तो. कशाला हॉटेलचं नाव खराब करतो तो.
नहीं बहुत बढ़िया हो.
बोला.
नाही नाही.
बोल बोल.
आधी बोल आधी बोल.
बोल आधी.
बोल जे बोल.
आधी तू आधीच बोलायला पाहिजे होतं, पण बोल आता.
याच्या डोळे चौक तू चौकून सीसीटीव्ही फिरू.
आधी तो आधी बोलला पाहिजे.
झालं तुझं भाषण झालं सगळं. हा.
बाय.
तू माणूस म्हणला ना रे ते बाई म्हणली तर
सगळे सगळे रील स्टार एकत्र जमलो खूप आनंद झाला आणि कार्यसम्राट आमदार दहीहंडी उत्सव सोहळा हम्म, चांगला पार पडला.
आमदार होता. आमदार बी होता.
आम्हाला आमदारात काही घेणं नाही आम- आम्हाला आमचे रील स्टार भेटले. हम्म.
त्यांनी एकत्र आणलं आपल्याला.
हा एवढं
मग बरोबर आहे का नाही? हा योग त्यांच्यामुळं शक्य झालंय.
दाजी एक किस्सा सांगतो तुम्हाला बोलायचं म्हणजे प्रॅक्टिस आलं ठीक हा
हा.
हा तो कॅमेरा घ्या होता
हा किस्सा सांगतो एका एका महाराजांना सरजी
हा यांच्या केसाचा मी पहिला किस्सा सांगतो. हे कुठं बी हात घालते असंच एकदा ते डीपी नसतं का इलेक्ट्रिसिटी त्यात हात घातला तेव्हापासून ते केसाचं तसं कांड झालं.
बरं का दाजी एका महाराजांनी कीर्तन भारी केलं मग एखाद्याला बडदबी उठवलं अरे महाराजांनी एवढं कीर्तन भारी केलं तू महाराजाचे आभार मान त्याला बोलायचे ते गावठी म्हणून सांगितलं त्याला बोलायला प्रॅक्टिस नव्हती तेव्हा तो या ठिकाणी महाराजांनी एक नंबर कीर्तन केलं शब्द
हा. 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 असंच मी एका ठिकाणी कीर्तनाला गेलो होतो. तर सगळे उठून गेले कीर्तन लय बोर होतं. महाराज मी एकटाच राहिलो कीर्तन ऐकत तिथं. महाराजाला वाटलं याला कीर्तन लय आवडलं. महाराज म्हणे शाब्बास बाळा तू खूप मोठा होशील तुला मग कीर्तन आवडलं. म्हणलं नाही हे सतरंजा वगैरे जमा करायचं काम माझं आहे तुम्ही आटपा म्हणलं लवकर. तर असं आहे मग.
अजून द्या अजून द्या कोण सर तुमच्या आता तुम्ही सर आहे तुम्ही तर सांगा किती सांगाल पाहिजे हा.
हा
हा.
नमस्कार. अ, तर आम्ही इथे भोकरदन अ, सिल्लोड तालुक्यातील क्रिएटर्स जमलेलो आहोत. तर आम्ही अगोदरही वारंवार जमलेलो आहोत. आम्ही एकमेकांच्या संपर्कात होतो, परंतु आधी आणि युवराज हे आज पहिल्यांदा भेटलेत, खूप आनंद वाटला. बाकी सर्वांना भेटून तर आम्हाला नेहमीच आनंद होतो, पण आज ते बाहेर जिल्ह्यातून आपल्यापर्यंत पोहोचलेत, त्यामुळं त्यांचे मी स्वागत करतो आणि त्यांना भेटून खूप छान वाटलं.
आणि
आणि एखादा किस्सा सांगा सर.
बरं.
आणि हा
आणि आम्हाला पण आधी आणि युवराजला भेटून खूप आनंद झाला. त्यांनी आमच्या आवाजावर रील बनवल्या की लोक आम्हाला पाठवते त्या. बादा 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 येते ह्या पा ह्या पा ह्या पा. म्हणलं यायला एक दिवस भेटन मी. तर त्याचा शाळेचा व्हिडिओ बघितला त्या डोंगरगाव आणखी कंसात डोंगरगाव आहे ना? आणि कंसाच्या बाहेर कोणतं गाव होतं ते? सायगाव. तर म्हणलं एक दिवस जाऊ तिकडं. तर येऊ तिकडं बी आम्ही पण आज भेट झाली खूप छान वाटलं.
तुमचं कधी बी स्वागत आहे दादा. दादा कधी या तुम्ही तुमचं स्वागत आहे हा ताईचं मेन तर मागच राहिले
महिला मंडळ
हा.
नमस्कार सगळ्यांना. मला यांना सगळ्यांना भेटून खूप आनंद झाला कारण की अं, दहीहंडीच्या निमित्ताने आम्ही एकत्र आलो. असं आम्ही येऊ येऊ म्हणतो आता कधी भेटले असते मी या दादाला. ये. आणि मी शिवकन्या कुठे हा हा आता या शिवकन्याला पण नाही भेटले मी पण आता हा आज दहीहंडीला शिवकन्या आली मला शिवकन्याला अं, भेटून खूप आनंद झाला तुला
हा ही शिवकन्या. हा म्हणजे शिवकन्याचा कॅरेक्टर
यु- युवराज.
मग?
हो ना शिवकन्याचं पार्टच केलं नंतर पूर्ण पूर्ण आता पण हो
नाही लय भारी करतो तो. बुचुडा गिचुडा एकदम.
नाही प
एकच नंबर. तोंड वाकडं.
कोण राहिलं आणखीन करायचं सहा नाही सर बोला बोला दोन मिनिटं कोण राहिलं का याच्यात
तर बोला ना.
हा?
हा भैया बोल.
हा हा आज सर बोलले आता हे राहिले ना आमच्या मॅडम राहिले हा मला मॅ- मॅडम राहिल्या ना आमच्या
मॅडम मॅडम राहिल्या ना? नाही नाही माझ्यावर तर तेच बोलून घेतात. बोला मग सर.
जान्हवी बोलली का? थोडंच बोलली मोजकीच जान्हवी.
हं.
ती जेवती पण मोजकीच आणि बोलती पण मोजकीच.
आम आता हे आमचे पाठीमागे जावई
हा.
या या पुढे समोर या समोर या समोर या समोर या
जावई बापू
या.
या समोर
जवळ जावई बापू आहे बरं का हो ते बोलतील आता मनोगत व्यक्त करतील
पुढं या बाबा. हा. समारंभाचं भाषण करा तुम्ही.
मी बोलत मला नाही बोलत
त्यांचा स्वभाव शांत आहे.
हा ती आमची प्रियंका दिदी मुलगी आमची
राम राम भाऊ
ए दादा
अरे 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 अरे.
इकडे.
तन्मय बोला
हा तन्मय आमच्या भोकरदन तालुक्यात टारकळस नावाचं गाव आहे. तिथले सरपंच जे आहे त्यांचा चिरंजीव आहे.
वा वा.
आणि याने एक महिन्यापूर्वी सुरुवात केलेली आहे. ब्लॉग बनवतो तो. अं, आणि त्याला उत्साह खूप आहे.
वा वा
तर त्याला सांगितलं मी की बाबा अभ्यासासोबत तू याच्यावर पण ध्यान दे. याच्यात पण करिअरच्या भरपूर संधी आहे. तर दोन शब्द बोल आता.
हा
तुझ्या आय डीचं नाव सांग हे सांग. आणि हा सांग.
सांग
तन्मय ब्लॉगर आहे.
तन्मय ब्लॉगर आहे आणि तो ब्लॉग बनवतो.
कोणतं का हे कंटेंट कोणतं आहे ब्लॉग
कंटेन.
ब्लॉग बनवतो ना?
ब्लॉग नाही कॉमेडी कॉमेडी का कोणते कंटेंट ब्लॉग
हा आय डीचं नाव सांग तुझ्या. हा ब्लॉग ब्लॉग हा. तो दिवसभर कुठं कुठं जातो ते दाखवतो. पण सकाळी पहिले घंटा दोन घंटे दाखवत नाही तो. नंतर
बरं आता <clears throat> सगळं झालं आता एक दादा त्यांच्या याच्यामधून गाणं गाणं
हा.
नाही
हा होऊन जाऊ द्या.
म्हणा नाही नाही <clears throat> एक गाणं एक गाणं तुमच्या त्या
रे बाबा गाणं नाही. म्हणजे कोणतं गाणं म्हणू काय
तुमच्या भाषेतलं जे गाणं आहे बोली भाषेतलं ते गाणं म्हणा.
भा- भाषेमधून हम्म.
तर हे व्हिडिओ मला टाकशाल का नंतर
हा टाकतो ना तुम्हाला टाकतो हा थांबा आज थांबा मी पण घेऊन
हा हा हा.
हा, तर कोणतं म्हणू एका लग्नाचं म्हणू का एखादं
हा कोणतं बी म्हणा.
हां हा.
तर
सम सगळे येऊ द्या असे असे ऐकून या मग सगळे हां
हा ते एक अ, आमच्या लग्नामध्ये आहे ना तर अ, गाणे म्हणतात सगळ्या बाया त्यातलं
हा.
हम्म.
एक गाणं आहे छोटंसं घे म्हणून दाखवतो
हे, हा
अ, का हसल्याऊ सूट का हसल्याऊ बिरो का हसल्याऊ सूट का हसल्याऊ बिरो का हसल्याऊ री मारो माकन जायो बीरो का हसल्याऊ री मारो माकन जायो बीरो दख्खन सल्याऊ सूट दिल्ली सल्याऊ बीरो दख्खन सल्याऊ सूट अ, दिल्ली सल्याऊ बीरो कहा सल्याऊ री मारो माकन जायो बीरो जय श्रीराम.
युवराज वा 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 टाळ्या, टाळ्या.
हा या गाण्यातून आम्हाला एवढंच कळलं की यायना शॉपिंग केली काही दिल्लीहून काही लखनौहून आहे ना?
नाही ते सूट.